नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Doctor Vijay Kokane global visionary national अवॉर्डने सन्मानित. अँटी करप्शन फाउंडेशन ऑफ इंडियाद्वारा सकारात्मक कौशल्य विकास व समाजसेवा कार्यासाठी राष्ट्रीय सन्मान पुरस्कार. भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाची योजना जनशिक्षण संस्थान रायगडचे संचालक डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांचा रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तारांकित हॉटेल जेवेल्स, कर्नाल, हरियाणा येथे आयोजित अँटी करप्शन फाउंडेशन ऑफ इंडियाद्वारा आयोजित राष्ट्रीय पुरस्कार वितरण कार्यक्रमाप्रसंगी नॅशनल सुप्रीमो श्री नरेंदर अरोरा तसेच सुप्रसिद्ध बॉलिवूड सिने अभिनेत्री पद्मिनी कोल्हापुरे व बॉलिवूड सिने अभिनेता शहाबाज खान, श्री विजय तंडनजी, श्री धनंजय म्हात्रेजी, नॅशनल चीफ सेक्रेटरी, रायगड जिल्ह्यातील अँटी करप्शन सदस्य व पुरस्कार विजेत्यांच्या मुख्य उपस्थितीत सकारात्मक कौशल्य विकास व समाजसेवा कार्यासाठी हा राष्ट्रीय सन्मान पुरस्कार सन्मान फ्रेम सन्मान चिन्ह फ्रेम प्रमाणपत्र देऊन डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांचा राष्ट्रीय सन्मान करण्यात आला. Human capacity development training services चे संचालक श्री हिरामण कोकणे व समाजसेविका सौ सुमन कोकणे यांचे डॉक्टर विजय कोकणे हे चिरंजीव आहेत, ही विशेष नमूद करण्यासारखी बाब आहे. त्यांच्या प्रदीर्घ मार्गदर्शनाखाली डॉक्टर विजय कोकणे हे सातत्याने प्रगती करत आहेत. सदर कार्यक्रमाप्रसंगी त्यांच्या मुख्य उपस्थितीत त्यांनी सदर पुरस्कार स्वीकारला. डॉक्टर विजय हिरामण कोकणे हे भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाची योजना जनशिक्षण संस्थान रायगड योजनेचे विद्यमान संचालक असून सामाजिक कार्यकर्ते, विश्लेषणकार, लेखक, कवी व चित्रकार म्हणून त्यांची आजपर्यंत वेदांत, घोडदौड, वारली चित्रकला, कलात्मक पुस्तिका, कॉलेज विश्व, प्रधानमंत्री संसद आदर्श ग्राम योजना, मला कळलेले पी एफ एम एस अशी सहा पुस्तके प्रकाशित आहेत. सदर दर्ज दर्जेदार पुस्तकांचे लेखन व सकारात्मक समाजसेवे कार्य व कौशल्य विकास समाज प्रबोधन कार्याकरता त्यांना मानद डॉक्टरेट डिलीट ही पदवी प्रदान करण्यात आली आहे. यापूर्वी देखील त्यांना समाजकार्य, कौशल्य, ग्रामीण विकास व महिला सक्षमीकरण इत्यादी विविध विषयांमध्ये एकूण सहा मानद डॉक्टरेट प्राप्त झाले असून विविध क्षेत्रात सात आंतरराष्ट्रीय, एकवीस राष्ट्रीय व पन्नासपेक्षाही अधिक राज्य, जिल्हा व स्थानिक पुरस्काराने ते सन्मानित आहेत. त्यांच्या एकवीस वर्षाच्या समाजसेवी कार्यकाळामध्ये एक लाखांहून जास्त समाज बांधव, भगिनी, दिव्यांग व कुटुंबांमध्ये आरोग्य, शिक्षण व प्रत्यक्ष सेवा, सकारात्मक विकास, जनजागृती प्रशिक्षणे, मार्गदर्शन, कौशल्यवृद्धी प्रशिक्षण व अनेक कल्याणकारी योजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी, त्यामुळे त्यांनी सकारात्मक समाज परिवर्तनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असून त्याची दखल समाजाच्या प्रत्येक स्तरातून घेतली जात आहे. अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित व्यक्तिमत्व लेखक डॉक्टर विजय हिरामण कोकणे हे ग्लो गोल्डन स्पॅरोद्वारा आयोजित जी ट्वेंटी शिखर परिषद दिल्ली येथे स्पीकर व गेस्ट ऑफ ऑनर या पुरस्काराने सन्मानित असून वारली चित्रकला व हस्तकलावर आधारित संशोधन कार्य व लिखाण ह्यासाठी त्यांना साऊथ वेस्टर्न अमेरिकन युनिव्हर्सिटी तसेच महिला सक्षमीकरण व कौशल्य क्षेत्रातील कार्यासाठी त्यांना केम्ब्रिज डिजिटल युनिव्हर्सिटी यांच्या माध्यमातून मानद डॉक्टरेट आंतरराष्ट्रीय सन्मान यापूर्वी देखील प्राप्त झाला आहे. वेदांत घोडदौड याबरोबरच सहा दर्जेदार पुस्तकांच्या लेखनातून समाज प्रबोधन व जनजागृती कार्यासाठी त्यांना विविध आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय यंत्रणा या संस्थांच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय रवींद्रनाथ टागोर साहित्यरत्न पुरस्कार, भारतश्री राष्ट्रीय पुरस्कार, आदर्श विद्या सरस्वती राष्ट्रीय पुरस्कार व राष्ट्रीय साहित्य शिरोमणी सन्मान पुरस्कार प्राप्त आहेत. महिला सक्षमीकरण, लोकसहभाग व कौशल्य विकास वृद्धी कार्यासाठी मिळालेला भारतीय समाजरत्न पुरस्कार, आयकॉन ऑफ एशिया पुरस्कार, Universal Mother Teresa Peace Award, भारतीय Noble Social Activist of the Year पुरस्कार, भारत गौरव पुरस्कार व राष्ट्रीय पद्मगौरव पुरस्कार इत्यादी अनेक पुरस्कार व अष्टपैलू कार्याची दखल व मूल्यमापन होऊन हिंदुस्तान टाइम्स व देशातील एकशे तीस राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील वृत्तपत्र व मॅगझिन इत्यादींमध्ये उदयोन्मुख नेतृत्व म्हणून डॉक्टर विजय कोकणे यांचे नाव यादीत जाहीर करण्यात आले आहे. डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांनी त्यांच्या संचालक पदाच्या कार्यकाळात केलेल्या सहकार्य व मार्गदर्शनाबद्दल डॉक्टर किरीट सोमय्याजी, अध्यक्ष, पालक संस्था युवक प्रतिष्ठान मुंबई, डॉक्टर मेधा सोमय्याजी, संस्थापक अध्यक्षा, डॉक्टर नितीन गा नितीन गांधीजी अध्यक्ष, सौ रत्नप्रभा वेल्हेकर उपाध्यक्षा, सौ गीतांजली ओक, श्री नरेन जाधव, ॲडव्होकेट नीला तुळपुळे, ॲडव्होकेट पल्लवी तुळपुळे, श्री अभिजित देव, श्री शशिकांत दनोरीकर, सौ सीमा विशे, सौ स्वप्नाली म्हात्रे, श्री दत्ता नाईक, सर्व बोर्ड मेंबर यांचे श्री हिरामण कोकणे, सौ आशा कोकणे, सौ सुमन कोकणे व सौ आशा भाविना राणा व सौ कल्पना जयेश वाणी परिवार व समस्त कोकणे, मोरे, टिळे, गुळवे, शिंदे आणि जे एस एस परिवार यांचे विशेष आभार मानले. तसेच त्यांनी जे एस एस रायगडच्या विविध उपक्रमांमध्ये व क्षेत्रामध्ये ग्रामीण एकवीस वर्षापासून अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्वांनी डॉक्टर विजय कोकणे यांचे विशेष अभिनंदन केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, हरियाणा.
Respected core committee member Ajay, Women Cell Haryana.